बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो मागील महिन्यात नऊ तारखेला दाखल होता त्यातील मुख्य आरोपी जो आहे तो आम्ही या अगोदरच त्याच्यावरती अटकेची कारवाई केली होती त्यानंतर इतर दोन मुख्य आरोपींचा आम्ही शोध घेत होतो त्यामध्ये बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्ह्याचा तपास सुरू होता त्यामध्ये पी आय गज्जल आणि आरळकर त्यांची टीम आणि आमचे एसीपी जे या तपासामध्ये कार्यरत होते त्यांनी आपण अटक केलेले आहेत टोटल पैकी तीन आरोपींना आपण अटक केलेला आहे आणि शिवाय त्यांचा पूर्व इतिहास पाहता आपण याच गुन्ह्याला मुक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे पुढील तपास जो आहे तो एसीपी श्री शैलेश काळे करत आहेत तीन आरोपी अटक केलेले कायद्या अंतर्गत कारवाई केली दाखल झालेले या, uh, या गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी घटनास्थळी निष्पन्न झालेले आहेत या गुन्ह्याचा फॉरवर्ड आणि बॅकवर्ड अजून तपास करणं बाकी आहे आणि त्या गुन्ह्याच्या तपासात आणखी त्यांना इतर कोणी सहाय्यक करणारे इसम जर आम्हाला आढळून आले त्यांच्यावरती पण सदर कारवाई करणार आहोत शिवाय जो दुसरा गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत एका आरोपीला अटक केलेली आहे आणि इतर दोन आरोपींचा शोध आमचा सुरुवात सर अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा काढला आणि त्याच्यानंतर आपण बघितलं बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अगदी लगेचच हे सगळे प्रकार घडून येतात कोणाला घडणार नाही यासाठी पोलीस प्रशासन कशी काळजी घेणार या गुन्ह्याचा तपास जो आहे एसीपी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे आपण दिलेला आहे महाराष्ट्रात पहिल्यांदाच या आपण यामध्ये मोठा मोठ्या अंतर्गत ही कारवाई केलेली आहे आणि असे प्रकार घडू नये म्हणून योग्य प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येते